गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांना नमस्ते. चला या ठिकाणी आपण परत एकदा आजच्या सेशनसाठी पण लाईव्ह आलेलो आहोत. मराठीचे महत्त्वाचे पंधरा प्रश्न आपल्या ठिकाणी बघायचे आहे. तर पहा पटपट जॉईन व्हा आणि आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतो का सुरुवातीला सांगा. गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर बघा या ठिकाणी आज आपल्याला पहा कालच्या सारखेच डिसेंबर बावीस जानेवारी तेवीसच्या सीबीटी परीक्षेमधील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत पेपर एक आणि पहा पेपर दोन दोन्हीसाठी महत्त्वाचे यादी आपण पहा जे काही दोन सेशन आहेत ते पहा बघितलेले आहेत. त्याच्या माध्यमातून आपण पंधरा पंधरा प्रश्न बघ बघितलेले आहेत. आता या तिसऱ्या सेशनच्या माध्यमातून अजून पंधरा प्रश्न आपल्या ठिकाणी पहा पाहायचे आहेत. तर पहा सर्वांना गुड इव्हिनिंग, सर्वांना आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल तर या ठिकाणी आपण सुरू करूया. तर बघा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न वाचायचा आहे, त्या प्रश्नाची उत्तर पहा द्यायची आहेत. विद्यार्थी जेव्हा घर घर आणि समाजातील वेगवेगळे भाषिक अनुभव घेऊन शाळेत येतात तेव्हा शिक्षकांनी काय केलं पाहिजे? विद्यार्थी सुरुवातीला काय करतात बघा आता या ठिकाणी हे जे काय पहा प्रश्न आहेत बऱ्यापैकी पेपर एक साठी पण महत्त्वपूर्ण आहेत, पेपर दोन साठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहेत, कारण कन्सेप्ट तुमच्या ज्या क्लिअर होणार आहेत त्याच्यावर डिपेंड तुम्हाला पेपर दोन मध्ये प्रश्न विचारले जातात. तर बघा विद्यार्थी जेव्हा घर आणि समाजातील जे वेगवेगळे भाषिक अनुभव आहेत ते घेऊन शाळेमध्ये येत असतात तेव्हा शिक्षकांनी यापैकी पहा काय केलं पाहिजे? त्यांच्या घरातील भाषेकडे दुर्लक्ष केलं पाहिजे का? निगेटिव्ह आहे. माध्यम भाषेवरती लक्ष द्यावं. माध्यम भाषा म्हणजे जे काही मीडियम असेल, म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की त्या शाळेचं जे शिक्षण देण्यासाठी माध्यम असेल, म्हणजे थोडक्यात इंग्लिश इंग्रजी माध्यम असेल, हिंदी माध्यमाची शाळा असतील तर त्या फक्त माध्यमावरती लक्ष द्यावं का? तर या ठिकाणी जे माध्यम आहे त्याच्यावरती दूर या ठिकाणी लक्ष देणं हे थोडक्यात आपण निगेटिव्ह म्हणूया, कारण विद्यार्थी सुरुवातीला शाळेमध्ये येईल. त्या ठिकाणी अगदी बरोबर आहे ऑप्शन क्रमांक तीन की त्यांच्या घरगुती भाषेचा या ठिकाणी वापर आपण शाळेत आल्यानंतर ज्यावेळेस विद्यार्थी दाखल होतील त्यावेळेस करणं फार गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक एक करेक्ट आहे. प्रश्न पुढचा बघा, प्रश्न क्रमांक दोन, मुलांनी मुलांना प्रभावी संज्ञापन करता यावं हे शिकवताना शिक्षकाने कोणती कृती करू नये? या ठिकाणी बघा कोणती कृती करायची नाही. संज्ञा प्रभावी संज्ञापन म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे प्रकारची काही समज आहे पहा, मेटाकॉग्निटिव्ह म्हणजे पहा समज, चांगल्या प्रकारची समज या ठिकाणी यावं यासाठी शिक्षिकेने कोणती कृती पहा करायची नाही. तीन कृती या ठिकाणी तुम्हाला करायची आहेत, एक कृती करायची नाही. आता बघा या ठिकाणी प्रभावी संज्ञापन येण्यासाठी, संज्ञापन येण्यासाठी, समज येण्यासाठी भाषेसोबत पा खेळणं या ठिकाणी कृती केलीच पाहिजे. भाषा निर्मिती करणं या ठिकाणी म्हणजे बोलणं वगैरे, भाषेची निर्मिती करणं ही कृती या ठिकाणी करणं गरजेचं आहे पा समजण्यासाठी. ज्ञान निर्मिती करणं आणि मुलांना ते देणं हे सुद्धा या ठिकाणी आवश्यकच आहे. परंतु ऑप्शन क्रमांक चार बघा की उत्तम भूमिका अभिनय करण्यासाठी संवाद पाठ करणं, या ठिकाणी काय आहे पा पाठ करणं आलेलं आहे, तर जे या ठिकाणी पा चुकीचं आहे, या ठिकाणी सीटेट साठी ते निगेटिव्ह आहे. ऑप्शन क्रमांक चार पाठ करणं शब्द तुम्हाला कुठल्याही ऑप्शन मध्ये दिसला लक्षात ठेवायचं निगेटिव्ह आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर येणार आहे, ही कृती करायची नाही. प्रश्न क्रमांक तीन आहे बघा, पुढीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी आपल्याला बरोबर विधान सांगायचं आहे, ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक, इंग्रजीच्या वर्गात येणारी मुले ही कोऱ्या पाटीसारखी असतात. मुले या ठिकाणी कधीच पा कोऱ्या पाटीची नसतात, या ठिकाणी लक्षात ठेवा, कोऱ्या पाटीसारखी असतात हे जे काय पा विधान आहे त्या ठिकाणी पण निगेटिव्ह आहे, हे ऑप्शन येणार नाही. पहिल्या इयत्तेतील मुलांना अजिबात इंग्रजी येत नाही, या ठिकाणी निगेटिव्ह आहे, अजिबातच काय येत नाही असं या ठिकाणी कधीच नाही, म्हणून हे सुद्धा ऑप्शन येणार नाही. मुले शाळेत स्वतःच्या अनुभवांचा खजिना घेऊन येतात, मुलांचं अनुभव विश्व या ठिकाणी समृद्ध असतं, तर ते जरी या ठिकाणी शिकले नाही तरी सुद्धा म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे विधान योग्य येणार आहे. चौथं जर विधान तुम्ही बघितलं की विद्यार्थ्यांचे अनुभव त्यांच्या शिक्षण प्रक्रियेत उपयोगी ठरत नाहीत ठरत नाहीत या ठिकाणी निगेटिव्ह आहे. बघा पॉझिटिव्ह निगेटिव्हचा खेळ आहे, लक्षात ठेवा. बऱ्यापैकी तुम्हाला प्रश्न हे इथे समजून जातात आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुम्हाला टॅगवर जर बऱ्यापैकी ते कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची असेल तर एक व्हिडिओ आहे आपला, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला, कारण मी बऱ्याच वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांना कदाचित हे कन्सेप्ट पा क्लिअर झालेलं नसेल की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टॅगवर्ड्स नेमके कसे आहेत किंवा काय असतं, तर ते एकदा व्हिडिओ पा बघून घ्या. प्रश्न पुढचा आहे बघा, वाक्यरचनेचे नियम ज्यांना सार्वत्रिक व्याकरण म्हणजे पाय युनिव्हर्सल ग्रामर. बघा ही कन्सेप्ट तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे, पाय युनिव्हर्सल ग्रामर आणि नॉम चॉम्स्की यांचे आहे. तर सार्वत्रिक व्याकरण, वाक्यरचनेचे नियम ज्यांना सार्वत्रिक व्याकरण म्हणतात ते प्रत्येक मुलाला अवगत असतातच, याला याचा टिंबटिंबाशी पा संबंध असतो. म्हणजे बघा नॉम चॉम्स्की यांनी हे सांगितलेलं आहे की मुलं जन्मतःच या ठिकाणी भाषा अवगत करण्याची क्षमता या ठिकाणी त्यांच्यामध्ये असते आणि त्याच्यामध्ये सार्वत्रिक व्याकरण हा घटक असतो आणि सार्वत्रिक व्याकरण याला कारणीभूत असतं आणि सार्वत्रिक व्याकरण असल्यामुळे वाक्यरचनेचे नियम त्यांना माहिती असतात, अवगत असतात. याचा संबंध कशाशी असतो, तर याचा जो संबंध असतो तो तो भाषा ग्रहण, या ठिकाणी लक्षात ठेवा काय भाषा ग्रहण कृती. आता ऑप्शन क्रमांक दोन मध्ये म्हटलं की भाषा संपादन, या ठिकाणी बघा संपादन म्हटलं, या ठिकाणी ग्रहण साधन म्हटलं, या ठिकाणी भाषा ग्रहण साधन म्हटले, या ठिकाणी ऑप्शन तीन आणि चार तर सा-, सारखाच येईल. परंतु भाषा ग्रहण कृती म्हणजे काय, तर या ठिकाणी जी काही भाषा ग्रहण केली जाणार आहे, विद्यार्थी जे मुलं असतात जन्मताच या ठिकाणी त्यांच्यामध्ये भाषा ग्रहण करण्याची क्षमता असते आणि त्याच्या माध्यमातून जी पा कृती असेल, जे आयडिया असेल तर ते जे व्याकरणाचे नियम आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अवगत असतात. म्हणून ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी हे उत्तर येणार आहे.
प्रश्न पुढचा, अक्षर आणि त्यांच्या सॉरी अक्षर आणि त्याचा ध्वनी याचा संबंध लावून नवीन शब्द वाचणे याला काय म्हणतात? आपण कालच याच्यावरती एक प्रश्न बघितलेला होता, तर तो या ठिकाणी बघा त्याच्यावरती डिपेंड हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी सांगतो की पेपर एक असो पेपर दोन असो दोन्हीही प्रश्न म्हणजे बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की पेपर मी एक देतो तर दुसऱ्याचे प्रश्न मी का बघू, परंतु असं नाही. कालचे जे प्रश्न होते तर ते बघा त्याच्यामध्ये जवळजवळ निम्मे प्रश्न हे सेकंड पेपरचे होते आणि त्याच्यामुळे बघा सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न म्हणजे थोडका थोडक्यात त्याची जी कन्सेप्ट आहे ती सेम या ठिकाणी विचारली गेलेली आहे. पेपर एकचे हे प्रश्न आहेत बघा, अक्षर आणि त्याचा ध्वनी याचा संबंध लावून नवीन शब्द वाचणे. एखाद्या अक्षर आणि त्याचा जो ध्वनी आहे त्याचा संबंध लावून ज्यावेळेस नवीन शब्द वाचले जातात याला पा सोनिमिक अर्थ लावणे. या ठिकाणी काय आहे पा सोनिमिक अर्थ लावणे म्हणजे या ठिकाणी आपण म्हणूया की त्याच्याशी जवळचा जो अर्थ आहे अक्षर आणि त्याचा दोन्ही संबंध लावून नवीन शब्द वाचणे, त्याच्याशी सोनिमिक अर्थ लावणे, स्वतः त्या ठिकाणी अर्थ लावणे असा त्याचा अर्थ होतो. ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या पद्धतीमुळे शिक्षकांना मुलांची घरगुती भाषा आणि माध्यम भाषा यांच्यातील अंतर भरून काढता येईल? तर बघा या ठिकाणी घरगुती भाषा ही एक कन्सेप्ट आली. बघा घरगुती भाषा म्हणजे कोणती, थोडक्यात आपली मातृभाषा, आणि जी पा माध्यम भाषा असते तर त्या ठिकाणी शाळेमध्ये तुमचं शिक्षण कोणत्या माध्यमातून दिलं जातं तर ते माध्यम भाषा. पहिला प्रश्न तुम्हाला ह्याच्यावरती डिपेंड होता, त्यावेळेस माध्यम भाषा मी सांगितलं. तर ही माध्यम भाषा म्हणजे शाळेची कोणती भाषा असेल ज्याच्यातून अध्यापन केलं जाईल, आणि घरगुती भाषा म्हणजे थोडक्यात मातृभाषा. आता याच्यामध्ये जे अंतर आहे डिफरन्स आहे तो भरून काढायचा आहे. विद्यार्थ्याला शाळेमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी अवघडल्यासारखं वाटू नये किंवा या ठिकाणी जी शाळा काहीतरी पूर्णपणे वेगळीच आहे असं वाटायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे या ठिकाणी याच्यातील अंतर आपण कसं भरून काढलं पाहिजे, तर पहा या ठिकाणी याचं अंतर आपल्याला भरून काढायचं आहे. बऱ्याच जणांची पण मिश्र उत्तर येत आहेत, परंतु एक लक्षात ठेवा की हा प्रश्न थोडक्यात समजून घ्या की अशी कोणती पद्धत आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला घरगुती भाषा आणि माध्यम भाषा जी आहे त्याच्यातलं या ठिकाणी डिफरन्स भरून काढता येईल. म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की आपली जी शाळेची थोडी भाषा आहे ती थोडीशी वेगळी असते, विद्यार्थी घरी थोडीशी भाषा ती बोली भाषा वेगळी बोलत असतील, तर त्यावेळी जे बहुभाषा धोरण आहे पहा बहुभाषिकता, लक्षात ठेवा बहुभाषिकता कन्सेप्ट बऱ्याच जणांची क्लिअर आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही उत्तर पहा बरोबर देऊ शकलेला आहात. कारण बहुभाषिकता धोरण विद्यार्थ्यांनी घरची जी भाषा आहे ती शाळेमध्ये वापरायला परवानगी द्यायची आहे, माध्यम भाषेमधूनच बोल असं त्या ठिकाणी आपल्याला रिस्ट्रिक्शन विद्यार्थ्यांचं टाकायचं नाही. आणि घरगुती भाषा ऍक्सेप्ट करणं म्हणजे बहुभाषिकतेचं धोरण म्हणजे विद्यार्थ्याच्या भाषेचा एक साधन म्हणून वापर केला जातो या बहुभाषिकतेच्या धोरणामुळे धोरणामध्ये, म्हणून हे अंतर आपल्याला या बहुभाषिकते धोरणामुळे भरून काढता येईल. ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा बघा, एक मुलगा त्याच्या मित्राशी आणि शिक्षकांसोबत वेगवेगळ्या भाषेत बोलतो. बघा, एक मुलगा आहे तो काय करतो, त्याच्या मित्राशी एका वेगळ्याच भाषेत बोलतो आणि शिक्षकांसोबत बोलताना सुद्धा तो एक वेगळीच भाषा वापरतो. त्याच प्रकारे तो त्याच्या आईशीही खाद्यपदार्थांविषयी बोलतो. पुढीलपैकी कोणता घटक येथे कारणीभूत आहे? बघा, मित्राशी शिक्षकांसोबत बोलताना वेगळ्या भाषेत बोलतो आणि तो आईशी खाद्यपदार्थांविषयी बोलत असताना त्या ठिकाणी तो वेगळ्या भाषेमध्ये बोलतो. तर पुढीलपैकी कोणता घटक इथे कारणीभूत असेल अशा प्रकारे तो बोलत आहे. परिस्थिती परिस्थितीजन्य घटक, मानसिक घटक, अनौपचारिक घटक की सामाजिक घटक? तर पहा, ज्यावेळेस आपण मित्रांशी बोलतो, शिक्षकांसोबत बोलतो, त्यावेळेस आपण मित्रांशी ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस आपली भाषा वेगळी असते. शिक्षकांसोबत बोलत असताना आपली भाषा या ठिकाणी एक आदरयुक्त असते, प्रामाणिक भाषा बोलण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि आईशी बोलत असताना आपली भाषा एकदम वेगळीच बदलून जाते. म्हणजे मित्रांशी जशी बोलतो त्या प्रमाणात ते भाषा आपण आईशी बोलू शकत नाही किंवा शिक्षकांसोबत आईची जी भाषा आहे ती बोलू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी सामाजिक घटक आहे, म्हणजे समाजामध्ये कशा पद्धतीने बोललं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे, तर हे या ठिकाणी हा घटक कारणीभूत असतो अशा प्रकारे अशा प्रकारच्या बोलण्याला. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी ऑप्शन बरोबर येणार आहे. पण समजून घ्या की मित्रांशी बोलताना वेगळं आपण बोलणार आहे, वेगळ्या भाषेमध्ये, भाषा तीच असेल परंतु शब्द वगैरे आहेत, मित्रांशी आपण वेगळे बोलेल, शिक्षकांसोबत वेगळं बोलणार आहे आणि आईशी सुद्धा बोलताना वेगळं बोलणार आहोत. कारण हे काय जे सामाजिक घटक असतात, समाजामध्ये कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, तर हे याला घटक कारणीभूत असतात. ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न पुढचा, शिक्षिका विद्यार्थ्यांना काळाचे नियम समजावते. बघा या ठिकाणी शिक्षिका काय करते, विद्यार्थ्यांना काळाचे नियम पण समजावते, नंतर त्यांना वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यावरील वाक्य तयार करण्यास सांगते. ती कोणते धोरण अनुसरते, कोणतं धोरण या ठिकाणी ती फॉलो करते की आधी या ठिकाणी पण नियम सांगते. काय केलं आहे पण नियम, आधी नियम सांगितले आहेत आणि त्याच्यानंतर काळावरचे पण वाक्य तयार केलेले आहेत किंवा ठिकाणी तयार करायला सांगितलेले आहेत. तर या ठिकाणी कोणतं धोरण, कोणती पद्धत अवलंबली आहे, निगमन पद्धतील, उद-, उद्गामी पद्धतील, परिस्थितीजन्य पद्धतील की संरचनात्मक पद्धतील. तर या ठिकाणी बघा अगदी बरोबर आहे की या ठिकाणी जी डिडक्टिव्ह मेथड आपण म्हणतो तर ती या ठिकाणी मेथड वापरलेली आहे. पहा डिडक्टिव्ह म्हणजे या ठिकाणी काय आहे की ज्यावेळेस पहा नियम सांगितले जातात, नियमाकडून या ठिकाणी वाक्यांकडे ज्या ठिकाणी गेलं जातं त्याला पण निगमन पद्धती म्हणजेच या ठिकाणी अवगामी पद्धती असं पहा म्हटलं जातं. आता या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात शब्द सांगतो, ते शब्द थोडक्यात तुम्ही लिहून घ्या किंवा याचा मी एक सेपरेट एक सेशन घेईलच. बघा निगमन पद्धतीला डिडक्टिव्ह मेथड असं म्हणतात, तर या ठिकाणी अवगामी पद्धत सुद्धा या ठिकाणी याला म्हटलं जातं, अनुमानिक पद्धत सुद्धा याला म्हटलं जातं, अनुमानिक पद्धत, निगमनात्मक पद्धत आणि अधोगामी पद्धत. लक्षात ठेवा अधोगामी.
तर या सर्व ही या निगमन पद्धतीची नावं आहेत. वेगवेगळ्या नावाने तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्यावेळेस गोंधळ होतो थोडासा. तर ही डिडक्टिव्ह मेथड आहे. या ठिकाणी उद्गामी पद्धत, तर ही इंडक्टिव्ह मेथड आहे. आता इंडक्टिव्ह मेथडमध्ये पहा याच्या उलट होतं, आधी वाक्य उदाहरणं दिली जातात आणि नंतर त्याचा जो काही नियम असणार आहे तो या ठिकाणी पडताळून पाहिला जातो. त्या ठिकाणी ही उद्गामी पद्धत असते आणि अशा प्रकारे पण निगमन पद्धतीच्या उलटी ही उद्गामी पद्धत असते. तर ही पद्धतीविषयी थोडीशी माहिती लक्षात ठेवा, प्रश्नाच्या वरती नेहमी विचारले जातात. अगदी बरोबर आहे, पण प्रश्नामध्ये उत्तर आहे, फक्त आपल्याला त्या कन्सेप्ट फक्त लक्षात असल्या पाहिजे की आधी जर नियम असेल तर ती या ठिकाणी डिडक्ट डिडक्टिव्ह मेथड असते. प्रश्न पुढचा बघा, भाषा समृद्ध वातावरण असल्यामुळे विद्यार्थ्यांना पुढीलपैकी कोणती संधी मिळते? बघा, भाषा समृद्ध वातावरण असणं तर हे पॉझिटिव्ह आहे, तर भाषेसाठी हे महत्वाचं आहे. भाषा समृद्ध वातावरण, तर या ठिकाणी कोणती संधी पा मिळणार आहे? प्रश्न या ठिकाणी संधी मिळणं, भाषा समृद्ध वातावरण पा पॉझिटिव्ह आहे आणि आता तुम्हाला जे उत्तर आहे ते सुद्धा पा पॉझिटिव्हच मिळवायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक मध्ये म्हटलं की भाषा पाहणं, वापरणं आणि अनुभवणं. भाषा समृद्ध वातावरण असेल तर या ठिकाणी भाषा पाहिली जाते, म्हणजे थोडक्यात तुम्ही भाषा समृद्ध वातावरण म्हणजे तुम्ही तक्ते लावलेले असतील, त्याच्यानंतर थोडक्यात तुम्ही टीव्ही वरती किंवा या ठिकाणी एखादी स्क्रीन लावून त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जे गाणे वगैरे आहेत ती या ठिकाणी ऐकू शकता. म्हणजे त्या ठिकाणी बघा भाषा पाहिलीही जाईल, ती वापरलीही जाईल आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याचा एक्सपिरियन्स सुद्धा मिळणार आहे, म्हणजे ठिकाणी अनुभवायला सुद्धा मिळते या भाषा समृद्ध वातावरणामुळे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर येईल. आता या ठिकाणी बघा दोन ऑप्शन काय म्हणतो की भाषिक उणीवांवर मात करणं, म्हणजे जे काही भाषेच्या दोष असतील त्या उणीवांवरती पहा मात केली जाईल का भाषा समृद्ध वातावरणामुळे. त्या ठिकाणी हे जे उत्तर आहे ते येणार नाही, कारण भाषिक उणीवावरती मात करणं हा भाषा समृद्ध वातावरणाच्या ठिकाणी उद्देश नसतो. पूर्वी न ऐकलेले वाक्य तयार करणं, म्हणजे आधी जे वाक्य आहे ती ऐकलेली नाही तर तीच या माध्यमातून तयार केली जातील का, किंवा वर्गापलीकडे जाऊन शिकणे, तर या ठिकाणी ही संधी किंवा या ठिकाणी ही जी विधानं आहेत ती सुद्धा या ठिकाणी थोड्या प्रमाणात बरोबर येतील, परंतु आपल्याला सर्वात योग्य जर पर्याय बघितला तर याच्यामध्ये भाषा वापरली जाईल, पाहिली जाईल, ती वापरली जाईल आणि ती अनुभवायला सुद्धा मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी जास्त योग्य ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न पुढचा बघा की मूल्यमापनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही. या ठिकाणी बघा बरोबर नाही म्हणजे लक्षात ठेवा काय आहे या ठिकाणी चुकीचं विधान कोणतं आहे ते या ठिकाणी ओळखायचं आहे, बरोबर नाही. हे थोडेसे शब्द आपण घाईगडबडीमध्ये वाचताना थोडंसं फसतो, तर ते थोडंसं फक्त लक्षात ठेवायचं. आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा जो शब्द आहे पण नाही शब्द आहे तो हायलाइट केलेलाच असतो, त्याच्यामुळे तो एक लक्षात ठेवायचा की आपल्याला तिथं थांबायचं आहे, अर्थ समजून घ्यायचा आहे की मूल्यमापनाच्या संदर्भात कोणतं विधान बरोबर नाही म्हणजे चुकीचं आहे. बघा मूल्यमापन मुलांच्या क्षमता, गरजा, आवड आणि पसंती ओळखण्यास मदत मदतरूप ठरते. अगदी बरोबर आहे. जे मूल्यमापन आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांच्या क्षमता, गरजा, आवड आणि जी पसंती आहे ती समजण्यास मदत मिळते. हे विधान बरोबर आहे. मूल्यमापन मुलांची प्रगतीची वाढ करण्यास मदतरूप ठरते. अगदी बरोबर आहे. त्यांची प्रगतीची वाढ या ठिकाणी करण्यासाठीच आपण मूल्यमापन करत असतो, हे सुद्धा बरोबर आहे. मूल्यमापन विद्यार्थ्यांच्या परस्पर प्रगतीची तुलना करण्यास मदत मदतरूप ठरते. या ठिकाणी काय म्हटलंय बघा, विद्यार्थ्यांच्या प्र परस्पर प्रगतीची तुलना. परस्पर प्रगतीची तुलना म्हणजे काय, दोन विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी तुलना करण्यासाठी मूल्यमापन केलं जातं का? तर लक्षात ठेवा, दोन विद्यार्थ्यांमध्ये तुलना कधीही करू नये. अगदी बरोबर आहे वीर मॅम, अगदी बरोबर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य येणार नाही, बरोबर नाही, म्हणून आपलं उत्तर तीन येईल. आणि चौथा ऑप्शन मूल्यमापन शिकण्यातील उणीवा आणि अडचणी वेळेत समजून घेण्यास मदतरूप ठरते. आता एक लक्षात ठेवायचं की तुमचा हा जो काही प्रश्न आहे बघा, या प्रश्नामध्ये तुम्हाला पुढचा जो प्रश्न आहे तोही विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी बघा चुकीचं विधान कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला म्हणजे हा विचारला गेलेला आहे. या ठिकाणी बघा एक, दोन आणि जे चार विधान आहेत तर या ठिकाणी ही मूल्यमापनासंदर्भात आहेत, पॉझिटिव्ह आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी तीन निगेटिव्ह विधान दिले जातील आणि एक यापैकी एक पॉझिटिव्ह विधान दिलं जाईल, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक प्रश्न लक्षात ठेवायचा, निगेटिव्ह कोणते आहेत, पॉझिटिव्ह कोणते आहेत, म्हणजे हे मूल्यमापनाच्या संदर्भात आहेत. आपण आवड, गरज, पसंती ओळखू शकतो. नंतर प्रगतीची वाढ करण्यास आपण मूल्यमापन करतो आणि शिकण्यातील उणीवा आणि अडचणी वेळेत समजून घेण्यास मूल्यमापन आपण करत असतो. प्रश्न पुढचा, संज्ञापन भाषा शिक्षणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाहीये? या ठिकाणी बघा शब्द नाहीये हा कधीही वापरला जातो ना मराठीमध्ये, परंतु ऑनलाईन परीक्षा आली की शब्द या ठिकाणी असे यूज करायला सुरुवात केलेली होती. नाहीये या ठिकाणी बघा म्हणजे थोडक्यात नाही म्हणजे संज्ञापन भाषा शिक्षणाच्या संदर्भात, संज्ञापन म्हणजे काय, आकलनात्मक, आकलनात्मक समजून घेणे, साधा सोपा समजून घेणे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला आकलनात्मक येईल, मेटाकॉग्निटिव्ह येईल, हे असे शब्द येतील. भाषा संज्ञापन म्हणजे संज्ञापन भाषा शिक्षणासंदर्भात कोणतं विधान बरोबर नाहीये म्हणजे या ठिकाणी चुकीचं आहे. अगदी बरोबर, स्टुडंटला लेबल करू नये. बघा यामुळे विद्यार्थ्यांना वास्तव जीवनासारखी परिस्थिती अनुभवता येते. अगदी बरोबर आहे. बघा या ठिकाणी की काय आहे, भाषा संज्ञापन भाषेच्या संदर्भामध्ये आपण शिक्षण त्यावेळेस त्यांना देत असतो, आकलनात्मक शिक्षण ज्यावेळेस विद्यार्थ्यांना देतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना वास्तव जीवनासारखी जी परिस्थिती आहे ती विद्यार्थ्यांना या संज्ञापन संज्ञापन जी भाषा आहे त्याच्या माध्यमातून अनुभवता येते. यामुळे प्रमाण लेखन आणि व्याकरणातील उणीवा कमी करण्यास भर देता येतो.
काय आहे की जे प्रमाण लेखन आहे या ठिकाणी आपल्याला पास समजून घेणं, भाषा या ठिकाणी आकलनावरती भर द्यायचा आहे, ना की त्या ठिकाणी व्याकरणातील उणीवा किंवा प्रमाण लेखन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी चुकीचा येईल. तिसरा ऑप्शन बघा की यामुळे मुलांना अर्थपूर्ण आणि अधिकृत संभाषण करण्यास तयार करण्यास मदत होते. अगदी बरोबर आहे. तुम्हाला भाषा समजली, तुम्हाला आकलन चांगल्या प्रकारे येत असेल तर अर्थपूर्ण आणि अधिकृत संभाषण या ठिकाणी करता येईल, हे सुद्धा बरोबर येईल. लक्ष्य भाषेत अर्थपूर्ण संभाषण करण्यासाठी भाषेचा वापर करण्यावरती भर देता येईल, अगदी बरोबर आहे. तुम्ही इंग्लिश भाषा वापरत असाल, हिंदी भाषा वापरत असाल तर अर्थपूर्ण संभाषण या ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणजे चौथं सुद्धा या ठिकाणी विधान बरोबर येणार आहे, परंतु ऑप्शन क्रमांक दुसरं जे विधान आहे ते चुकीचं आहे, बरोबर नाही. प्रश्न पुढचा, मुलांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करताना शिक्षिका असे सांगते की आपण काही महत्त्वाचे घटक बोलताना लक्षात ठेवले पाहिजे. बघा प्रश्न बारावा आहे की मुलांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करत असताना शिक्षिका काय सांगते की काही महत्त्वाचे घटक आपण लक्षात ठेवले पाहिजे बोलताना. कुणाशीही बोलताना शब्दांची निवड करताना हा घटक त्या निवडीवरती प्रभाव टाकतो. आता काय आहे, कुणाशीही बोलत असताना आणि शब्दांची निवड करत असताना खालीलपैकी कोणते घटक त्या शब्दाच्या निवडीवरती, म्हणजे एखाद्याशी बोलत असताना एखादा शब्द कशा पद्धतीने वापरायचा आहे त्या शब्दाच्या निवडीवरती प्रभाव टाकतो, तर ते घटक आहेत बघा संदर्भ, वातावरण, ज्याच्याशी बोलतो ती व्यक्ती, उत्प्रेरक. आता या ठिकाणी काय करायचं आहे, यापैकी नेमके किती घटकांचा या ठिकाणी प्रभाव त्या शब्दाच्या निवडीवरती पडतो, तर हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे एकापेक्षा दोन घटक या ठिकाणी समाविष्ट होतील. बघा या ठिकाणी जो संदर्भ आहे म्हणजे आपण एखाद्याशी बोलत असतो त्यावेळेस संदर्भ धरून आपण बोललं पाहिजे, म्हणजे हा जो घटक आहे हा या ठिकाणी शंभर टक्के प्रभाव टाकतो. त्याच्यानंतर बघा ज्याच्याशी बोलतो ती व्यक्ती, पुढची व्यक्ती नेमकी काय आहे, जर आपल्याला या ठिकाणी पुढची व्यक्ती काय आहे, समजा आदरयुक्त व्यक्ती असेल तर त्याच्याशी बोलताना आपल्याला सांभाळून बोलावं लागतं, त्याच्याशी बोलताना मित्रांशी बोलतो तसं आपण त्यांना बोलू शकत नाही, मित्रांशी बोलतो ते शब्द त्यांच्याशी वापरू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी हा जो घटक आहे ज्याच्याशी बोलतो ती व्यक्ती, तर हा घटक प्रभाव टाकेल. आणि जो उत्प्रेरक आहे म्हणजे या ठिकाणी आपण म्हणतो की तो भावनेच्या भरामध्ये बोलत गेला की उत्प्रेरक आहे त्याला नेमकं कुठल्या उत्प्रेरकाने किंवा जी काही थोडक्यात म्हणा प्रेरणा असेल किंवा त्याला स्टिम्युलेट कुठल्या घटकाने केलं तर त्याच्या माध्यमातून या ठिकाणी एखादा जो शब्द आहे तो या ठिकाणी निवडू शकतो. म्हणजे थोडक्यात बघा एखाद्या विद्यार्थ्याला राग आला किंवा या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याला आपण खूप चांगलं म्हटलं तर या ठिकाणी त्याला आपण प्रेरणा दिली तर ही जी प्रेरणा आहे ती सुद्धा या ठिकाणी लागू पडेल, त्याच्या शब्दाच्या निवडीवरती त्या ठिकाणी प्रभाव टाकणार आहे. पण जे वातावरण आहे या ठिकाणी वातावरणाचा फारसा या ठिकाणी जो परिणाम आहे तो या ठिकाणी होणार नाही. म्हणजे वातावरण नेमकं काय आहे, वातावरण तुम्ही बघा रागाचा एक थोडक्यात आपण एक रागाचं वातावरण आहे आणि त्या ठिकाणी पुढे एक अशी आदरणीय व्यक्ती आहे किंवा आपल्यापेक्षा प्रौढ व्यक्ती आहे, तर त्यावेळेस आपण विचार करणार आहे. बघा लक्षात ठेवा, जरी वातावरण तशा प्रकारचं असलं तरी सुद्धा आपण विचार करणार आहोत, म्हणून वातावरण या ठिकाणी हा घटक येणार नाही. एक, एक, तीन आणि चार, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा बघा, तेरा क्रमांकाचा प्रश्न, उपचारात्मक शिक्षण पुढीलपैकी कोणत्या मुलांसाठी केले जाते? बघा कालच याच्यावरती पहा प्रश्न आलेला, उपचारात्मक शिक्षण तर हे कोणत्या मुलांसाठी केलं जातं अशा प्रकारचा प्रश्न आहे. अगदी बरोबर आहे पहा, संभाषण करताना वातावरणाची गरज भासत नाही किंवा आपल्याला शब्द निवडायचे आहेत. आपल्याला हा प्रश्न होता शब्द निवडीच्या संदर्भात, त्याच्यामुळं वातावरणाची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही कुठल्या वातावरणामध्ये बोलताय, काय करताय, अजिबात त्याच्याशी घेणं देणं नाही. उपचारात्मक शिक्षण पुढीलपैकी कोणत्या मुलांसाठी केलं जातं? पाठ न समजू शकणाऱ्या किंवा काही अडचणी येणाऱ्या. आता उपचारात्मक शिक्षणाचा उद्देशच हा आहे की एखादा पाठ समजला नाही किंवा त्याला एखादा घटक समजून घेत्या घेताना काही अडचणी आल्या, त्या अडचणी जर येत असतील, त्याला पाठ समजला नाही तर त्यासाठी आपण त्याची आधी उपचारात्मक चाचणी घेतो. त्या चाचणीच्या माध्यमातून की ह्याला हा प्रश्न सोडवता आला नाही, तो प्रश्न त्याला सुटला नाही, तर त्याच्या नेमक्या काय अडचणी आहेत ह्या समजून घेण्यासाठी आपण किंवा त्या अडचणी कमी करण्यासाठी आपण या ठिकाणी जे उपचारात्मक शिक्षण आहे ते करत असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी बरोबर येईल. आता बघा दुसरं काय, वर्गात नियमित नसणाऱ्या, लक्षात घ्या, वर्गात नियमित नसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण उपचारात्मक शिक्षण करत नाही. शिक-, शिकण्यात उणीवा असणाऱ्या, आता बघा शिकण्यात उणीवा असणारा असणारा हा या ठिकाणी वेगळा घटक आहे. बघा शिकण्यात त्याच्या काय अडचणी येतील, परंतु आपल्याला काय करायचं आहे, त्याला तो घटक का समजला नाही, समजला नसेल तर आपण उपचारात्मक चाचणी घेतली आणि त्याला तो समजावा म्हणून आपण उपचारात्मक शिक्षण त्याला देणार आहे. लक्ष भाषेत निपुण असणाऱ्या या ठिकाणी हे तर येणारच नाही. तर अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर करेक्ट येईल. प्रश्न पुढचा, तुमच्या वर्गात एक विद्यार्थी दृष्टीबाधित आहे. लक्षात ठेवा, एक दृष्टीबाधित विद्यार्थी आहे, थोडक्यात अंध विद्यार्थी आहे. तर एक भाषा शिक्षक म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, काय करणं गरजेचं आहे? बघा ज्यावेळेस पण एक दृष्टीबाधित विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये बसलेला असेल त्यावेळेस बघा त्याला काय केलं पाहिजे, मुलाला त्याचे वर्गकार्य करण्यास मदत करा. म्हणजे त्याचं जे काही वर्गकार्य आहे ते आपण त्याला करायला मदत करायची का, तर बघा या ठिकाणी अजिबात नाही, त्याला मदत करायची नाही. म्हणजे वर्गकार्य काय आहे तर ते करण्यामध्ये त्याला ब्रेल भाषेतील पुस्तके आणि श्रवण साधने देऊन मजकूर वाचण्यास आणि ऐकण्यास मदत कराल. या ठिकाणी काय करायचं आहे, तो विद्यार्थी अंध आहे, दृष्टीबाधित आहे, त्यासाठी त्याला सुरुवातीला एकतर आपल्याला ब्रेल लिपीतील भाषा पुस्तके द्यावी लागतील, श्रवण साधन, तो अंध आहे म्हणजे या ठिकाणी जे काही श्रवण साधन आहे ते देऊन मजकूर वाचण्यास आणि ऐकण्यास त्याला पण मदत केली पाहिजे. म्हणजे जे अंध विद्यार्थी असतात त्यांना आपण श्रवणाच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त अध्ययन अनुभव देत असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हा सर्वात योग्य आहे. तिसरा बघा की त्याच्या मित्रांना त्याला मदत करण्यास भरपूर वेळ द्यावा, म्हणजे मित्रांना मदत करणं, त्याचे वर्ग कार्य करण्याबाबत त्याच्या पालकांना बजावायचं म्हणजे सांगायचं. एक तर काय आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याला अशी जाणीव करू द्यायची नाही की मी माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे, त्याला आपल्याला शिकायला प्रवृत्त करायचं आहे. मग ते कोणत्या माध्यमातून, अंध विद्यार्थी असतील तर त्यांना श्रवणाच्या माध्यमातून किंवा त्यांना ब्रेल लिपी शिकवायची आहे याच्या माध्यमातून त्यांना स्वयंपूर्ण करायचं आहे, ना की त्यांना एक कोपडी घेऊनच त्या ठिकाणी त्या गोष्टी आपल्याला करायला लावायच्या आहेत. म्हणून ऑप्शन क्रमांक एक, तीन आणि चार मध्ये पहा काय आहे, या ठिकाणी सपोर्ट आहे, तो सपोर्ट या ठिकाणी आपल्याला त्याला करायचा नाही. त्याच्यानंतर बघा दृष्टीबाधित असेल, जर या ठिकाणी विद्यार्थ्याला ऐकायला येत नसेल तर त्या ठिकाणी त्याला खानाखुणाच्या भाषा वगैरे आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडक्यात त्याला जवळ येऊन आपण मोठ्याने शिकवणं, मोठ्याने बोलणं या गोष्टी आपण त्याच्याशी पहा करू शकतो. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य उत्तर आहे आणि प्रश्न पाच शेवटचा आहे. आणि एक हा एक प्रश्न तुम्हाला ह्याच्यामध्ये पण विचारला जातो सीडीपी मध्ये की या ठिकाणी जी ब्रेल लिपी असते त्याच्यामध्ये किती डॉट वगैरे असतात, तर हा प्रश्न पण नेहमी विचारला जातो. सीडीपी सुद्धा आपण उद्या प्रश्न घेऊया, सीडीपी आणि ईव्हीएस. प्रश्न शेवटचा आहे बघा, एक भाषा शिक्षक लेखन कौशल्य कोणत्या प्रकारे शिकवू शकतो? एक तुम्ही भाषा शिक्षक म्हणून आहात तर लेखन कौशल्य विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे तर ते कोणत्या प्रकारे तुम्ही शिकवू शकता? द्रुत लेखन, डिक्टेशन, गतीने लेखन, मुलांना स्पष्ट लिहायला सांगून, अगदी बरोबर पहा सहा बिंदू असतात. बुद्धीला चालना देणाऱ्या युक्ती वापरून मुलांना स्वतःच्या शब्दात लिहायला सांगून, मुलांना लहान लेख पाठ करण्यास सांगून. आता पाठ करणं अजिबात येणार नाही. द्रुत लेखन या ठिकाणी आपल्याला लेखन कौशल्य शिकवायचं आहे, त्याला गतीने शिकवाय शिकवण्यापेक्षा. आता या ठिकाणी कुठलं ऑप्शन ऑप्शन येणार आहे तर ऑप्शन क्रमांक तीन, जे तुम्ही सर्वांनी योग्य सांगितलं की लेखन कौशल्य म्हणजे त्याला बुद्धीला चालना देणाऱ्या ज्या काही युक्ती आहेत, आयडिया आहेत, त्या वापरून मुलांना स्वतःच्या शब्दामध्ये लिहायला सांगायचं आहे, ऑप्शन क्रमांक तीन. मग आता लेखन कौशल्य आपण शिकवत असतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दात लिहायला सांगायचं, त्या ठिकाणी त्याला जे अनुभव असतील ते त्याला मुक्तपणे लिहायला सांगायचं, आईविषयी आईविषयी तू माहिती लिही, तर अशा प्रकारे त्यांना जे मुक्तपणे लेखन आहे ते आपण लेखन कौशल्याच्या संदर्भात देऊ शकतो. तर अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक तीन हे याचं योग्य असं उत्तर येईल. तर अशा प्रकारे पंधरा प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या ठिकाणी बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आलेलं असेल हे प्रश्न पण महत्त्वाचे आहेत आणि कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होत जातील तसं तुम्ही पेपर दोन मधले सुद्धा प्रश्न चांगल्या प्रकारे कव्हर करू शकता.
पार्वती चेमटे मॅम, तुम्हाला नोटिफिकेशन जर येत नसेल तर बेल आयकॉन तुम्ही प्रेस केलेले आहे का ते बघा. Bell icon all, bell icon press करताना ऑन करताना ऑल जे ऑल नोटिफिकेशन आहे ते तुमचं ऑन असायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे काय आपण नोटिफिकेशन म्हणजे हे करतो, लेक्चर आपण शेड्यूल करतो, त्याचं लगेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर ठीक आहे पहा, ठीक आहे, आपण जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करूया, वीस प्रश्न. परंतु या ठिकाणी माझं एक असं वैयक्तिक मत आहे की या ठिकाणी जर थोडे प्रश्न असतील, थोडके प्रश्न असतील तर मग व्हिडिओ मोठा होत नाही, कारण नंतर बरेच जण कंटाळतात जर व्हिडिओ मोठा झाला तर. आणि या ठिकाणी जर समजा तुम्ही ज्यावेळेस सेकंड टाइम बघता ना त्यावेळेस थोडासा व्हिडिओचा स्पीड वाढवत चला आणि स्पीड वाढवून सुद्धा या ठिकाणी तुम्ही कमी मिनिटामध्ये किंवा कमी वेळेमध्ये तुम्ही सगळे प्रश्न कव्हर करू शकता. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद, सर्वांना good night. Test series join करायची असेल तर टेस्ट सिरीज जॉईन करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ई व्ही एसचे सुद्धा या ठिकाणी प्रश्न घेऊया. ई व्ही एस असेल, सी डी पी असेल, काही प्रॉब्लेम नाही, आपण ते उद्या घेऊया. उद्या सर्वांनी वेळेत जॉईन व्हा. आणि त्याच्या त्याच्या आधी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता.